सर्व आशाताई आणि गटप्रवर्तकताई थोडं शांत राहा. आपला चर्चा सुरू आहे, थोडं शांत राहा. महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समितीतर्फे आज मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आशा व गटप्रवर्तक यांच्या धरणे आंदोलन एक दिवसाच्या ठेवण्यात आलेलं आहे. बोलण्याची सुरुवात करण्याच्या आधी ज्यांनी महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समिती महाराष्ट्रामध्ये विविध नावाने काम करणाऱ्या ज्या काही संघटना आहेत ज्यांना एकत्रित आणून बनवली असे दोन प्रमुख व्यक्ती आमच्यामध्ये नाहीये. आता पंधरा दिवस आधी गेलेले ज्यांची वय ऐंशी वर्षापेक्षा जास्त होती, परंतु प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येक शिष्टमंडळामध्ये राहायचे असे कॉम्रेड एम ए पाटील पाच वर्षाआधी एक मे दोन हजार वीस रोजी कोरोनाच्या काळामध्ये गेलेले सीआयटीयूचे कॉम्रेड सलीम पटेल, सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. सुरुवात जी होती ती सुरुवात अशी वाटायची की नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या घरासमोर ठाण्यामध्ये जल्लोष होत आहे आणि जोश आहे, त्यासारखा जोश वाटत होता. आम्हाला वाटलं त्यावेळचं आंदोलन सुद्धा अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत झालं. ऑनलाईन ऑनलाईन डाटा एंट्रीची सक्ती ही बंद करावी म्हणून झालं. नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी
हो जरा ताई थांबा हो. दोन मिनिटं दोन मिनिटं.
जी काही तानाजी सावंत त्यावेळचे आरोग्यमंत्री होते त्यांनी घोषणा केली. किती घोषणा केली याबद्दल मी बोलत नाही, कारण का मी आकडा सांगितलं तर काही लोकांना दुःख वाटेल, कारण की त्यांनी जो शब्द दिला होता त्याचं पालन केलं नाही. आणि ज्या पद्धतीने एकनाथराव शिंदे यांची सरकार बनली, म्हणजे दलालांची सरकार. तुम्ही आपण त्यावेळी नारे लावत होतो ना, पन्नास खोके. किती लोकांचे आवाज आहे? थकल्या वाटते, उपास उपाशी आहेत सर्व. त्यावेळची सरकार कशी होती? पन्नास खोके ओके, एकदम ओके, म्हणजे दलालांची सरकार होती.
एकदम ओके.
केंद्राची सरकार अडानी अंबानी यांच्या हिताने काम करते, म्हणजे अडानी अंबानी यांनी आपले दलाल बसवलेले आहेत केंद्रामध्ये. अकरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी केंद्राकडून जे एक हजार मानधनाची वाढ मिळाली आणि दोन हजार वीस मध्ये कोरोना आला आणि त्या भयानक कोरोनामध्ये कितीतरी आमच्या आशाताई गटप्रवर्तक ताई आम्हाला सोडून गेल्या, परंतु लाखो नागरिकांचे प्राण वाचवले, तरी या नरेंद्र मोदीला लाज वाटली नाही. या नरेंद्र मोदीला लाज वाटली नाही. त्याच्या मागचं कारण हे आहे की अडानी अंबानीच्या पैशाने आणि सर्व गोष्टी समोर आलेल्या आहेत. तुमच्या तुम्हाला माहिती आहे, ईएम ईव्हीएम घोटाळ्याने निवडून आलेली सरकार आहे, सर्व सिद्ध झालेलं आहे. म्हणून त्यांना तुमच्याशी काही घेणदेण नाही. दबाव टाका, धमक्या द्या आणि राज करा. धमक्या देण्याकरता त्यांच्याजवळ मोठा गुंड आहे जो तडीपार गृहमंत्री बनलेला आहे. असे तडीपार तर आम्ही खूप पाय पाहिले. एकदा आमच्या आशाताई आणि गटप्रवर्तक ताई चिडल्या तर महिलांची ताकद काय असते ते दाखवून द्यायला त्या तयार आहेत. ते नऊ फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारी जे ठाण्यामध्ये जे आंदोलन जे झालं त्यामध्ये दाखवून दिलं. शेवट त्यांना नमतं घेऊन म्हणाले आझाद मैदानामध्ये आंदोलन करा. इथे तिथली सर्व सोयी त्यांनी बंद केली आणि अकरा फेब्रुवारी पासून तर एक मार्च पर्यंत आम्ही आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं. परंतु नऊ नोव्हेंबर रोजी दोन हजार तेवीस ला त्यांनी जो शब्द दिला होता, आशा वर्कर यांना सात हजार आणि गट प्रवर्तकांना सहा हजार दोनशे मानधन देऊ. त्यानंतर त्याच एकनाथराव शिंदे यांनी सातारामध्ये म्हटलं की दहा हजार रुपये आम्ही गटप्रवर्तक द्यायला तयार आहोत. त्याचबरोबर दिवाळी बोनसचा जो विषय होता, दिवाळी बोनसच्या विषयावर आमची मागणी पाच हजाराची होती आणि त्यांनी दोन हजार देण्याचं कबूल केलं.
त्याचं परिपत्रक काढलं. दोन हजार पंचवीस ची दिवाळी आलेली आहे. त्यांच्याच म्हणण्यानुसार तीन वर्ष तीन दिवाळीचे असे होतात सहा हजार रुपये. परंतु आमची आधीपासूनची मागणी एकच आहे की पाच हजार रुपये ही दिवाळी बोनस सर्व आशा वर्कर व गटप्रवर्तकांना देण्यात यावा. तुमच्यामध्ये फूट पाडण्याकरता या पद्धतीची दलालांची ही सरकार आहे, केंद्राची दलालाची सरकार आहे, या राज्यामध्ये दलालाची सरकार आहे आणि दलालाचे बॉस हा फडणवीस आहे आणि दलाली खाल्लेले एकनाथ शिंदे आणि अजित पवार बसलेले आहेत, मुख गिळून बसलेले आहेत. कारण की त्यांनी जी दलाली खाल्ली आहे, मुख गिळून बसलं तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही. सत्ता सोडली ते भ्रष्टाचारी आहे म्हणून हे फडणवीस सरकार त्यांना घोषित करेल. हे सर्व दलालांची सरकार आहे, त्यामुळे आम्हाला आमच्या संघर्षातून मिळवून घ्यावं लागेल. आम्ही अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर पर्यंत ऑनलाईन डाटा एंट्रीच्या कामाचा विरोध करण्याकरता सुरुवात केली आणि आज हे आमचं आंदोलन आहे ते ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम आम्ही बंद करणार. पाच हजार रुपये दिवाळी बोनस आम्हाला मिळालाच पाहिजे. त्यावेळेस आम्ही ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम बंद करणार. पाच हजार रुपये दिवाळी बोनस मिळाला पाहिजे. मानधन वाढ मागितली नाही आणि यावेळी मुद्दे तेच आहेत. या देवेंद्र फडणवीसने निवडणूक घोषणापत्रामध्ये दिलं होतं, आम्हाला निवडून द्या, आशा ताईला पंधरा हजार आणि आशा गटप्रवर्तकांना पंधरा हजार आणि तुमच्या अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये देतो. कुठे गेले तुमचे पंधरा हजार? ठीक आहे, तुम्ही त्यावेळेस शब्द दिला होता आम्ही मानधन वाढ देऊ, तुम्ही पाच हजार पाचशे दहा केलेले आहेत. कारण की त्यावेळेस सुद्धा आमची मागणी होती ऑनलाईन डाटा एंट्रीची सक्तीची बंद करा, पाच हजार रुपये दिवाळी बोनस द्या. त्यावेळेस दोन हजार रुपये दिवाळी बोनसची घोषणा केली. आम्ही म्हणतो नका देऊ पाच हजार, त्यावेळेचे दोन हजार, आताचे दोन हजार, चार हजार तरी दिवाळी बोनस द्या. आणि ऑनलाईन डाटा एंट्रीच्या सक्तीच्या बदलं तर परत एकदा कमीत कमी पाच हजाराची वाढ द्या. नरेंद्र मोदी सरकारने एक निर्णय घेतला, सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन मिळाला पाहिजे. दोन हजार सोळा रोजी निर्णय घेतला होता, सर्व कामगारांना अठरा हजार रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. कुठे गेलं किमान वेतन? कुठे गेलं? आमच्या आशाताईंना फक्त दोन हजार रुपये किमान वेतन मिळतं. परंतु आशाताई आणि गटप्रवर्तक ताई यांच्यामध्ये फूट पाडण्याकरता आशाला पाच दिले, गटप्रवर्तकांना एक दिले आणि त्यांचे दलाल गटप्रवर्तक ताईमध्ये पेरून ठेवले.
गटप्रवर्तक ताईंनी समजून घ्यायला पाहिजे की आम्ही ज्यांच्या आहारी गेलेलो आहोत ते फडणवीस चे दलाल लोक आहेत. या दलालांच्या आहारी त्यांनी जाऊ नये, परंतु त्यांनी त्यांच्या आहारी जाऊन स्वतःच्या पायावर कुल्हाडी मारली. आज अधिकारी म्हणतात आशांची जागोजागी प्रताडणा होते. आज अधिकारी म्हणतात, आज वरिष्ठ कर्मचारी म्हणतात की आशा ही खालच्या दर्जाचे काम करणारी आहे. अरे आशा खालच्या दर्जाची काम करणारी नाहीये, वरून तुमच्या उरावर लात मारणारी, खाली लात मारणारी आहे. ही तिच्यात ताकद आहे. मी सर्व आशाताईंना सांगू इच्छितो, तुम्ही ज्या युपीएससी किंवा पीएससी मध्ये काम करता तुमची संख्या पंचवीस ते तीस असतं, कमीत कमी पंचवीस ते तीस असतं. प्रताडित करणाऱ्या एएनएम किती असतात? चार आणि पाच. जास्त प्रताडणा होत असेल तर त्याच्या कमरेवर लात मारण्याची एकजुटीने ताकद ठेवा. पीसीएम प्रताडणा करत असेल तर पूर्ण तालुक्याची एक राहता, परंतु आशाताई शंभर ते सव्वाशे राहतात. त्यांच्या कमरेवर लात मारण्याची ताकद ठेवा, कारण की तुमच्यामध्ये काही या फडणवीसचे दलाल लोक घुसलेले आहेत, तुमच्यामध्ये फूट पाडण्याचे काम करत. हे बघू नका, कोणती आशा कोणत्या संघटनेची हे बघू नका. जेव्हापर्यंत तुम्ही एकजुटीने राहणार नाही तेव्हापर्यंत सरकार तुमच्या समोर झुकणार नाही. आमची एकच मागणी आहे, आमची एकच मागणी आहे, आम्ही आरोग्य विभागाचे शासनाचे काम करतो, आम्ही आरोग्य विभागाचे शासनाचे काम करतो आणि महत्वाचे आम्ही काम करतो. कोरोनाच्या काळामध्ये लाखो लोकांचे आम्ही जीव वाचवलेले आहेत आणि कोरोनाच्या काळात लाखो लोकांचे आम्ही जीव वाचवलेले आहेत, म्हणून शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आम्हाला मिळाला पाहिजे. आज ऑनलाईन डाटा एंट्रीच्या कामाची सक्ती करण्याकरता जेव्हा योजना आली तेव्हा किमान सातवी पास तरी असणं गरजेचे आहे. त्यावेळी योजना काय होती? माता मृत्यू आणि बालमृत्यू हे थांबले पाहिजे, मार्गदर्शन करण्याकरता आशाची नेमणूक झाली. आणि आता आशाची नेमणूक काय होत आहे? ऑनलाईन डाटा एंट्री करण्याकरता ती घरी नाही गेली, एसी मध्ये बसून राहिली, पण ती जास्तीत जास्त शिक्षण झालेली असणे गरजेचे आहे. तिला कम्प्युटर येणे गरजेचे आहे, तिच्याकडे महागडा मोबाईल असणे गरजेचे आहे, तिचा परिवार सक्षम असणे गरजेचे आहे. अरे नालायक हो, तुम्ही सरकारमध्ये बसले. ज्यावेळी आशा योजना आली, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, त्यावेळी महिलांना सक्षम करण्याकरता योजना आली. आर्थिक रूपाने कमजोर असलेल्या महिलांना सक्षम करण्याकरता योजना आली.
माता मृत्यू, बाल मृत्यू जास्त प्रमाणामध्ये होत होते, कुपोषणाचे प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढत होते. त्या कुपोषणाला रोखण्याकरता आणि माता मृत्यूला बाल मृत्यूला रोखण्याकरता त्याची गरज त्यावेळेला भासत होती. आज आमच्या त्या आशा ताई हजारोच्या संख्येमध्ये इथे आहेत, दोन हजार नऊ पासून संघर्ष करत आहे. दीडशे रुपयाच्या मानधनापासून तर आज बारा हजारापर्यंत पोहोचलेले आहेत. केंद्राने पाच हजार लागू केले जरूर आहे, पण त्यामध्ये केंद्राने सुद्धा आशाताई आणि गट प्रवर्तक ताई यांच्यामध्ये फूट पाडण्याकरता आशाताईचे दीड हजार वाढवले, परंतु गट प्रवर्तकांनी नाही जास्त तर कमीत कमी दोन हजार तरी वाढवायला हवे होते, पण त्यांनी वाढवले नाही. आणखी यांच्यामध्ये द्वेष भावना निर्माण करण्याचे त्यांनी प्रयत्न केले आहे. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. म्हणून आमच्या गटप्रवर्तक ताईला सांगतो, आशाच्या द्वेष तुम्ही करू नका. आशा तुमच्या भगिनी आहे, आशांबरोबर मिळून मिसळून राहा, ते त्या सरकारचं करा जे सरकार आम्हाला आपसामध्ये भांडण लावण्याचे जे प्रयत्न करत. आणि सरकारचे दलाल तुमच्यामध्ये आहेत जे कृती समितीवर शिंतोडे उडवण्याचे काम करतात, त्यांच्या द्वेष करा. आताची जी खरी जी लढाई आहे, माता मृत्यू बालमृत्यू रोखण्याकरता जी आशा योजना जी चालू झाली त्याला प्राथमिकता देणे. सुरुवातीला लागलेल्या आशा आहेत त्या नियमावलीनुसार जी भरती प्रक्रिया आज व्हायला हवी, आज आशामध्ये पीएमएल डॉक्टर सुद्धा आहे, आशामध्ये ग्रॅज्युएशन झालेल्या सुद्धा भरपूर आहेत, आशांमध्ये पीएचडी झालेल्या सुद्धा भरपूर आहेत. त्यांना गरज काय? जेव्हा मानधनवाढी करता जेव्हा लढण्याची गरज भासली तेव्हा या कुठे मेल्या होत्या का? कुठे मेल्या होत्या का त्या? त्यावेळेस आमच्या जुन्या आशाताईंनी लढाई लढली आणि पाचशे रुपयापासून तर बारा हजार पर्यंत या गेलेले आहेत. तर सर्वप्रथम प्राथमिकता त्यांना दिली पाहिजे, सर्वप्रथम प्राथमिकता त्यांना दिली पाहिजे ज्यांनी खरा संघर्ष केला, खरा जो कोरोनाच्या काळामध्ये संकटातून या देशाला वाचवलं त्यांना प्राथमिकता दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. तीस तारखेला आम्ही भेटलो आरोग्य भवनला, काही मागण्या त्यांच्या समोर मांडल्या. आज आंदोलन आहे, त्यांना त्या दिवशी सांगितलं की नऊ तारखेला आंदोलन आहे, मागण्या आम्ही मांडलेल्या आहेत, कोणत्या गोष्टीकरता आंदोलन आहे यावर निर्णय घ्या आणि आझाद मैदानात येऊनच तुम्ही स्वतः याची घोषणा करा की हे आम्ही मान्य करत आहोत. पण त्यांनी तसं आतापर्यंत केलेलं नाही. पाच वाजेपर्यंतची वेळ आहे. याचा आरोग्य मंत्र्यांनी कृती समितीच्या शिष्टमंडळाला निमंत्रित करावं. वेळ संपल्याच्या वेळेस जेव्हा आझाद मैदान खाली होण्याची वेळ येईल तेव्हा आता निर्णय घेतलेला आहे. आरोग्य भवन जवळ आहे, सर्व आशाताई गटप्रवर्तकताई आरोग्य भवनकडे फोन करतील. एवढं बोलून मी संपवतो, कारण इतर लोकांना बोलायचं आहे. धन्यवाद.